दर्शनाला जात्यावेळी रस्त्यातच हॉटेलजवळ एक भली मोठी साईबाबाची मूर्ती पाहायला मिळाली आम्हाला. तर मित्रांनो, आपल्याला फोटोशूटची जर आवड असेल तर नक्कीच या उद्यानामध्ये जा. खूप सुंदर सुंदर देखावे आहेत. झाडाची कटिंग वेगवेगळ्या प्रकारने केलेली आहे, तर नक्कीच भेट द्या.
परिस्थिती कशी तरी असू दे, पण मेहनत करतात. तर ह्या मेहनतीला सलाम आहे. आणि मी आता काहीतरी दोन वस्तू तरी घेणारच आहे. तर ह्या भावाला माझा सलाम आहे. काका, कुठचे तुम्ही? भिवंडी. बघा, भिवंडीचे आपले साई भक्त आहेत, ते सेवेसाठी आले आहेत. आम्ही पालघर. मित्रांनो नमस्कार आणि yogi W सेवन्टीवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण निघाले आहेत साईबाबाच्या दर्शनाला शिर्डीला आणि तुम्ही पाहतील तर आम्ही आहेत दादर स्टेशनला आणि दादर स्टेशनवर आमची आहे पावणे दहाची ट्रेन आहे. तर चला आता आपण जाऊया आणि आमचे मित्र पण आहेत, तर त्यांच्याशी बोला करून देऊ.
हे पहा, दोन महिन्यापूर्वी रिझर्वेशन केलं होतं आम्ही आणि एका व्यक्तीला फक्त पाचशे दहा रुपये येऊन जाऊन तिकीट होते. आणि आयत्या वेळेवर जायचं असेल तर एकशे पंच्याहत्तर रुपये जनरल तिकीट आहे.
तर आपण पाहतील दादर ते साईनाथ नगर शिर्डी ट्रेन पण लागली आहे. पावणे दहाचा टायमिंग आहे, तोपर्यंत आम्ही पेटपूजा करत आहेत.
तर मित्रांनो, रात्रीचा प्रवास असल्यामुळे आम्ही डबे आणले होते सोबत आणि एकत्र बसून आता खात आहेत. आणि आज आमच्यासोबत आहेत कुंदन. तर ट्रेनमध्ये पण खूप मजा येईल, कारण ते कॉमेडीचे बादशाह आहेत, खूप मजा येईल.
आपलेच बयान.
सुटलेली आहे, आपण पाहत आहेत. तर आता आमची मंडळी आतमध्ये बसले, तर आपण जात आहेत आतमध्ये. साईनाथ महाराज की,
साईनाथ महाराज के, साई बाबा के.
सर्व आमचा ग्रुप आहे.
या अंडा पडानू ज्यादा गर्मी हुआ ना तो प्योटी निघालो. पीसा गाड़ी में तोचा मारून पप्पा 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 तोचा मारून.
दिगंबराया हो बाबा मला भेट द्या हो, साई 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 दिगंबराया हो बाबा मला भेट द्या हो, साईनाथ तुला कसा विसरू, साईनाथ तुम्हाय मी करू, साई देवा तुला कसा विसरू, तुला कसा रे विसरू मी रे, तुला कसा विसरू, साईनाथ तुम्हाय मी करू.
राजा राजा राजा.
गणपतीला दुरावा,
विठ्ठलाला तुळस गणपतीला दुर्वा,
विठ्ठलाला तुळस गणपतीला दुरावा.
शंकराच्या.
तर मित्रांनो, सहा तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचले आहेत शिर्डी स्टेशन. स्टेशनवरून जाण्यासाठी धर्मशाळेत टमटम करतायत आम्ही.
टमटमचे फोटो नंतर घ्या.
परत एकदा भाऊ आणि टमटमचे फोटो नंतर घ्या, पण त्यांना पहिला घ्यायला लागेल, कारण इथून जाण्यासाठी आपल्याला टमटम घ्यायलाच लागेल. हे किती रुपये एक
मंदिर गेले वीस.
मंदिर नाही आपल्या धर्मशाळेत,
धर्मशाळेत बा तीन ट्रस्ट आहे. साई भक्तीनाथ,
आपल्या ही मोठे शाळेजवळ, कॉलेजजवळ.
द्वारावती भक्तीनाथला जायचंय ना.
टमटम निघाली आहे धर्मशाळेकडे.
आता आपण आले आहेत साई धर्मशाळेत. तर इथे आता रूम बुकिंग केला जाईल. आपण पाहत आहेत माहिती फलक. आणि रूम हवा असेल तर कमीत कमी अठरा लोकांची संख्या हवी. तर इथे फॉर्म भरला जातो. कमीत कमी अठरा लोकांची नावे आणि एका व्यक्तीचे आधार कार्ड इकडे द्यायला लागते. तर हा आहे धर्मशाळेचा रूम. एकाच वेळी आपण वीस ते पंचवीस लोक राहू शकतात, इतका मोठा असतो. तर रात्रीच्या प्रवासानंतर आम्ही दोन तास इकडे रूमवर झोपलेले आहेत. दोन तासाच्या झोपेनंतर आता आंघोळ वगैरे करून आम्ही जाणार आहे मंदिरात दर्शनासाठी. आंघोळीनंतर सर्वांची तयारी चालू आहे आणि सर्व मेकअप, पावडर, नवीन कपडे घालत आहेत.
तर मित्रांनो, सर्वांनी एकदम तयारी केली आहे, चिकणे दिसत आहे सर्व. हे बा तुम्ही पाहू शकतील किती सुंदर दिसत आहे सर्व. मेकअप मेकअप करून निघाले आहेत साईबाबाच्या दर्शनासाठी. आणि बाहेर रूमच्या बाहेर निघाल्यानंतर आपण पाहतील तर लहान मुलांना खेळण्यासाठी पण बनवलं आहे.
सर्वात स्वस्त आणि मस्त चहा शिर्डीमध्ये. तर आपण पाहिलं तर इकडे दोन रुपये चहा आहे, तीन रुपये कॉफी आणि दूध. आपल्यासोबत कितीही माणसं असली तरी ह्या कुपन घेतल्याशिवाय इकडे चहा आणि कॉफी मिळणार नाही. तर आम्ही पण कुपन घेत आहेत.
तो चलो बाबा के दरबार में जा रहे हैं हम लोग अभी और साई बाबा के.
दर्शनाला जाता वेळेस रस्त्यातच हॉटेलजवळ एक भली मोठी साईबाबाची मूर्ती पाहायला मिळाली आम्हाला. आणि आम्ही पोचले खंडोबा मंदिरात प्रथम दर्शन घेण्यासाठी. हे आहे खंडोबा मंदिरातून बाहेर पडल्यास डावीकडे आहे एक रूम, त्यामध्ये आहे फोटो संग्रहालय. तर बाबांसोबत जे माणसं होती त्यांची फोटो इकडे लावलेले आहेत, तर आपल्याला पाहायला मिळतील. आपल्या भागातील चिंचणगावचे पण वरिष्ठ आहेत. ओम साईराम.
तर मित्रांनो, आम्ही आता दर्शनासाठी मंदिरामध्ये जात आहेत आणि आपण पास पाहत आहेत आपण. तर मोबाईल अलाउड नाही मंदिरामध्ये, त्यासाठी लॉकरमध्ये ठेवायचा आहे. तर आम्ही लॉकरजवळ आलो आहेत. पाहू शकतील शकर धावत आलेला आहे खास व्हिडिओसाठी. तर लॉकरजवळ तर आम्ही आम्ही आता लॉकरमध्ये मोबाईल ठेवून देणार आहे. साईराम मित्रांनो, आणि दर्शन खूप सुरेख झालेलं आहे. तीन तासाच्या लाईनीनंतर आम्ही दर्शन झालेलं आहे आणि आता मंदिराच्या बाहेर निघाले आहेत. तर आपण पाहू शकतील गर्दी भरपूर आहे आणि आता आम्ही त्याला द्वारकामाईचं दर्शन घ्यायला. चला आता द्वारकामाई जाऊया आपण.
तुझ्या कपाळात पहिला पाहिजे उलट.
गायब लाव
तिला कुठे आहे?
मित्रांनो, आणि आपण पाहू शकतो आम्ही आहेत द्वारकामाईच्या दर्शनाला लाईन लाईनमध्ये आणि लाईन भरपूर लांब आहे, पाहू शकते, तरी पण दहा पंधरा मिनिटं जातील. तर मित्रांनो, द्वारकामाईत जाऊन आले, दर्शन खूप सुंदर झालं आणि बाबाने जी धुनी पेटवली आहे तर आपण पाहू शकतो मागे चिमणी दिसत आहे, धुनीची धूर निघत आहे. तर खूप गरम गरम शेक घेतलेला आहे आणि आता पुढे जाणार आहेत, काय ते खरेदी करणार आहेत मुलं, ती बघूया आपण.
मंदिराच्या बाहेर पडल्यानंतर आपल्याला समोरच दिसेल I love Saibaba आणि त्याच्या पाठीमागे आहे साई उद्यान. तर इकडे वेळ घालवू शकतात आपण.
तर ओम साईराम मित्रांनो, आणि आता आम्ही आहेत तर आपण पाहिलंच आहे, पाठीमागे दिसत आहे साईबाबा आहेत, स्टॅच्यू बनवला आहे आणि मटक्यातून पाणी पडत आहे खाली. तर साई उद्यानमध्ये आम्ही आता थोडे फिरत आहेत, तर पाहूया आपण साई उद्यानमध्ये काय काय दिसेल आपल्याला. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न करेन की आपल्याला काय काय आहे ते. थ्री इडियट बसलेले आहेत, आपण पाहू शकतील थ्री इडियट. हे बघा, लहान मुलांना खेळण्यासाठी सर्व पार्कमध्ये लहान मुलांना खेळायला.
तर मित्रांनो, आपल्याला फोटोशूटची जर आवड असेल तर नक्कीच या उद्यानामध्ये जा. खूप सुंदर सुंदर देखावे आहेत. झाडाची कटिंग वेगवेगळ्या प्रकारने केलेली आहे, तर नक्कीच भेट द्या.
तर भाऊ बघशील तर आपण परिस्थिती भाऊची कशी आहे ती बिकट आहे. परिस्थिती कशी तरी असू दे पण मेहनत करतात. तर ह्या मेहनतीचा सलाम आहे. आणि मी आता काहीतरी दोन वस्तू तरी घेणारच आहे. तर ह्या भावाला माझा सलाम आहे. तर भाऊ,
तर मित्रांनो, आपण कधी गेले शिर्डीला तर ह्या भावाची नक्कीच मदत करा आणि ह्या भावाकडून काही ना काहीतरी वस्तू खरेदी करा, म्हणजे ह्याला मदत होईल.
तर मित्रांनो, आपण पाहिलं असेल द्वारकामाई आहे शिर्डीला. तर शिर्डीला आधी द्वारकामाईच्या बाजूलाच हे भाऊ असतात. तर नक्कीच आल्यानंतर शिर्डीला तुम्ही भेट द्या आणि त्यांच्याकडून काही ना काहीतरी वस्तू घ्या, कारण आपण पाहतील तर खूप मेहनत करतात. तर चला मित्रांनो, आम्ही पण दोन वस्तू घेतलेल्या आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आणखी खरेदी करायची असेल तर चला साई कॉम्प्लेक्समध्ये आणि स्वस्त दरात इकडे मिळते. एकशे अठ्ठ्याऐंशी दुकान नंबर आणि एकशे एकोणनव्वद. तर ह्या दुकानात आपण पाहतील तर साईबाबांच्या मूर्ती, वेगवेगळ्या प्रकारचे फोटो.
पंकज भाऊ आमचे त्यांच्या मिसेससाठी बांगड्या घेत आहेत आणि शकरने पण त्याच्या मुलीसाठी खरेदी केले आहे बटरफ्लाय. तर गिरीश भाऊने साईबाबांची मूर्ती घेतली आहे आणि आपले दुकानवाले भाऊ आहेत, त्यांनी एकदम सजावट करून दिली आहे, एकदम पूर्ण मूर्ती तयार करून दिली आहे. तर बघा किती खूप छान वाटते साईबाबांची मूर्ती. तर मित्रांनो, साईनगरीत आले असतील आपण आणि कधी भुके गेले असतील असं मला तरी माहीत नाही, कारण आपण आता आहेत भोजनालयामध्ये. तो सदाकाल इकडे मोफत जेवण असते, त्यामुळे कोणी इकडे उपाशी जाऊ शकत नाही. तर आता आम्ही भंडाऱ्याचा स्वाद घेण्यासाठी मध्ये जात आहेत. चला तर मित्रांनो,
भोजनालयाच्या बाहेर सुंदर वाक्य आहे, महिने लागतात पिकवायला अन मिनटं लागतात फेकायला. खूप सुंदर वाक्य आहे.
काका कुठचे तुम्ही?
भिवंडी.
बघा, भिवंडीचे आपले साई भक्त आहेत, ते सेवेसाठी आले आहेत. आम्ही पालघर, आपल्या गावालाच आपण. आपलं मायखोप, केलवा रोड, केलवा रोड मायखोप तपाले. हा.
जैसा जैसा.
तर मित्रांनो, आपण पाहिलं असेल भिवंडीवरून आपले काही साई भक्त आहेत, भिवंडी खारबाव तिकडनं सेवेसाठी आलेले आहेत. तर आज ते भोजनालयामध्ये आम्हाला भेटले, तर आम्ही विचारले त्यांना ते कुठचे आहेत, तर तर त्या लोकांनी सांगितले भिवंडीचे आहेत. तर बरेच साई भक्त आहेत, ते सेवेसाठी आले आहेत भिवंडीवरून.
जेवण केल्यानंतर आपण बाहेर पडले की अगदीच डावीकडे आहे शिवसृष्टी शस्त्र प्रदर्शन, तर नक्कीच यांना पण भेट द्या. शिर्डीला आल्यानंतर आपल्याला पहिला प्रथम प्रसाद म्हणजे बुंदीचे लाडू. तर आमच्या मित्रांनी बघा किती लाडू घेतलेले आहेत, एक पॅकेट पंचवीस रुपये आणि भरपूर लाडू घेऊन झालेले आहेत आमचे.
ओम साईराम मित्रांनो, आणि आमचं दर्शन जेवण करून आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघाले आहेत. तर आता आमची आहे सव्वा दहाला ट्रेन आहे. तर आता आम्ही स्टेशनवर. तुम्हाला जर माझी ही व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्कीच योगी डब्ल्यू सेवन्टीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.